तर मित्रांनो बघा, काकूकडं आलोय बघा आता. काकूला सांगतो अशी हकीकत. काकू बघते हिडी वात.
आज आलाय किती दिवसात ना.
काय करायचं, ती ताईनं याड लावलंय नुसता अगं मला पूजानं.
काय म्हणते या?
काय वायलच द्या म्हणते, नवऱ्याला म्हणते वायलं घ्या. कसं करायचं, माझं डोकं चाललं, मग आता तुमच्याकडे आलोय आता.
हा, तसलं नाव काढ
नग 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 बाबा,
जाणत्या माणसाचा सल्ला घ्या आलोय मी आता.
नका वाहिलं. काय वाहिलं म्हणलं काय नाही म्हणा, दिवसा चांदण्या दिसते त्या.
नको नको. गरीब आहे आधीच, हलमा आहे, नको तसलं काय करायला आणि तिच्या नादाला लागू नका बघ.
हा हा,
अगं त्या भावासाठीच माझा जीव ओढतोय.
अहो चांगलं चांगलं चाललेलं आहे आता, चांगलं
नको, शाला म्हणत नव्हते तुला, शाला
मग काय,
चाललंय.
सांगून गेली की वायला देऊ नको म्हणून.
देव द्यायला आला या.
आई मस्त सांगून गेली मला हाल मला संभळ म्हणून, हाल मला वाईट म्हणून तर मी ती शब्द जपतोय.
हा, अहो
पण ती ती बिचारी मला उसळ पिसळून आणला. काय
नग
नको नको,
करावं सांग
नग नग म्हणाव, तसलं करू नका म्हणाव तसलं.
तिचं ऐकायचं नाही, तिचं ऐकू नका काय, नको बाय, गरीब आहे. शाला तुला सांगितलंय वायला हाल मला देऊ नको म्हणून.
म्हणलंय आता, म्हणून ती ती शब्द असं वाहिलंच म्हणलं का ती शब्द मला ध्यानात येतो या.
हा, नको नको नको
नग गा वायलं लय अजून मोहर अजून हे वायलं राहायला.
नको, मग ताय लय हे करायला लागली मग आणि काय करायचं
हा,
लय करायला ये की एक दिवशी तिला सांग जरा समजावून, अगं तुझं तर ऐकलं बघ.
ऐकायला काय झालं, ऐका ऐक ऐक पाहिजे.
आता कवा
लय हे करायला लागली ग.
हा, नाही नाही, आणि मला माहित नाही बा दिवस किती कसलं मागलं गेलं.
सांगू सांगू येऊ एखादी.
त्याला माझ तर पहिलं आपलं वाईट किती दिवस होतं,
होय की मग,
हा, लय वाईट दिवस होत.
पहिलं कर्ज किती तुम्हाला होतं तुम्हाला माहित आहे की 5-7 लाख रुपये मुलखाचं कर्ज होतं, तेवढं फिरून गारे गारे तुझ्या वस्तीला गारे गारे काय होतं नाही सांग.
होय गे.
मी घेऊ देत नव्हती.
का
गारगारा पाय आम्ही कावायचो, पैसा नाही आमच्यापाशी, कशाला ह्याला द्यावं पैसे?
मी मित्रांनो गारे गारे करायला ह्या काकूच्या घरी यायचो, 5-7 पोरं असायची काकूकडं, तो नातवांड ही तुम्हाला सांगतो काकू घेऊ द्यायची नाही गारेगार, तरी मी पोरांना तसं देऊन जायचो. जातो तुम्हाला काकू सांग.
तर द्या जात.
होय जात होता.
लय गरीब वाईट, 7 वर्ष उन्हात गारे गारे लगीन झाले ना अजून.
होय होय, आता
नको नको, ते ताईच ऐकू नका काय, नको.
काय करायचं काकू,
नका तसलं नाव काढ नका तुम्ही.
नाही नाही,
आज कसं काय नाव काढलंय काय
ताईच ऐकू नका,
नाव
कळलं
हलमा नाही
नाव मी आवर्जून त्यासाठी आलोय, इकडं आलोय आवर्जून.
नाही नाही तसलं नाही नाही.
नाही
मध्ये तुम्हाला एकदा दोनदा म्हणतात चाललंय म्हणला चांगलं, तुम्ही आहे म्हणला चांगलं
नाही, येते मी ताईकडे एखाद दिवशी.
रात्री पीठच दळवून ठेवले, काय सांगायचंय.
ताई ना
हा त्या दिवशी पिन एक पीठ दळवून ठेवलं, ते कुठं गावलं म्हणे, जी कुठं जर दडाव दे हो, तडातडी झाली का दडवून ठेवते, उपाशी मरली पहिली अशी म्हणतीय.
काय काय
अरे
काय काय हे असलं करू नका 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 नका. मग ती गोत्यात गोत्यात जाते असलं.
मग तिला सांगा ती ताईला तसं करू नका.
त्या पोराला पण हाल लावले तर आणि आमचं बी त्या बरं हाल करायला लागली.
नको, तुला शालान सांगितलेलं ऐक तू, ते ताईच ऐकू नको.
नका नका, तसलं करू नका म्हणा.
आणि त्याला वायर मध्ये डोळ्यातनं पाणी गळते या लग म्हणतंय.
अहो आता आणायला लागलाय, देवान लावले आणायला, देवान लावलं
मग काय त्याला
नको बाया,
तर तुम्ही असं
भावाला वायलं राहा म्हणलं का त्या डोळ्यातनं पाणी येतंय.
पाण्याला मागले दिस मोहर येणार असं दिसतंय ना.
नको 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 नको,
मग काय
गरीब आहे आणि कुणीकडे त्याला पळविल, कुणीकडे ताणीला अंदा काय बी काय नाही म्हणून
मागले हा, काय करायचं तसलं नका मग.
तिला म्हणलं आणि मला म्हणते गबाळ हाणलं. आता तुला माहित आहे का कर्ज आमच्यावर किती होतं, हे रानं रोणं नीट केली कोणी केली सांग.
जाते ते पैसे राहते तिथं.
मग
हा पैसा राहत नाही, मग पैसा येतोय तितका आणि जातोय तितका.
पण ती म्हणते गबाळ हाणलं एकत्रातलं. आता घर म्या आता तुम्ही इथं शेजार धर्माला आहे, घर वर काढलं का डबऱ्यात घातलं सांगायचं, माझ्या हातात कारभार आल्यापासून.
कशाच गबाळा अच्छा. अहो लगीन झाल्यापासून सुद्धा चांगलं नव्हतं तुमचं.
वर काढलं.
मग?
आता आता मधात झालं.
कुठलं बाया?
बटाटे इकली, कांदा इकडे तुम्हाला माहित आहे.
हा हा, लगीन झाल्यावर सुद्धा चांगलं नव्हतं, आता जरा बरं. कशाच गाबाळ हाणलं दगडाच.
होय की.
आणि ही म्हणते आणि वाईला राहा म्हणली आणि काय म्हणते माहिती आहे का, शेरड बी मला दे, मसर बी दे, असं हे कुठं न्याय सांग.
हा. अरे देवा, तसं असतं व्हय.
काय काय लांब मला विचार चालला तुझा अगं.
दोन्ही बी सगळं मला दे म्हणते आणि मला म्हणते तुम्ही कुठं राखली ती.
काय लांब विचार चालला.
नको नको, तसं करू नको म्हणा ताईला.
आता तुझा एक लेक मेंढ राखतोय, एक घरी बघ घरचं बघतोय या.
लांब लांब.
होय की.
आता तुझ्या त्या लेकांची म्हणा ही मेंढ राखली माझी मला पाहिजे सगळी.
तसं कसं समान पाहिजे
तसं म्हणून देते नाही का?
दोन लेकायचं म्हणले दोघाला पाहिजे का नाही सांग.
ना.
देते नाही का?
समान पाहिजे.
तशी देते नाही का?
मग ही असं आमच्यात घेऊन चाललाय, हे जरा समजून सांगायला या जरा तुम्ही.
एक सुई दोन जागी तोडते.
बरोबर आहे.
हा.
एक सुई दोन जागी तोडते म्हणा, काय बोलतेस म्हणा समजून.
मग काय? शर्ट बिन हात लावायचं नाही, करडाला बी हात लावायचं नाही, घर तर चाललं पाहिजे म्हणतीये.
काय
कसं घर चालवायचं?
नग नग, तसं
येणार? ही कवा नव्हतं ऐकाय भेटलं, पण आज तुम्ही म्हणताय कसं काय?
हे आज मी आलो आवर्जून तुमच्याकडं.
का मी एकदा दोनदा विचारलं तुम्हाला तर चाललंय चांगलं म्हणला तुम्ही.
नको बाया, तसं ताईला म्हणा तसं करू नको म्हणा.
हा
तू सांग एक दिवशी तिला नीट समजून.
हा, सांगा दोघं बी तू घ्या, आम्ही येड्याने
बरोबर येतो.
मग काय लय त्रास दिला तिनं.
का करताय म्हणाव. हा का तसलं देऊ नका म्हणाव त्रास.
नाही नाही, नग बाया, गरीब माझा हलमा तुला आई सांगून गेली या.
तू तू कर शेवटाला कारभार फनान सगळं चालव.
मग काय म्हणलं की म्या त्या भावाला म्हणलं कारभार तू घे, तर भाव म्हणतोय मला काय जमत नाही त्यातलं.
चालव तू चालव घे.
बरोबर
आणि
आहे का?
आहे.
ही पुढं पुढं करते, हिला म्हणलं तू घे, ए मला कारभार बिन नको म्हणती या.
तू घे म्हणा. मग काय येड्याचा विचार आहे?
मग कशाला हे करते म्हणा.
आणि वाटप करून ती म्हणते घर फोडाय बघायला लागली आहे, भावा भावा तूट करायला लागले. काय सांगायचं का कोट टकोर
नाही नाही,
थांब आता,
म्याळवून गेलं माझं.
तसलं तसलं
तिला ती पीठ ही दडवून ठेवती ती एखादी सांगा.
लय अगं हाल. आणि स्वतःच्या पोराची बी काळजी घे ना अगं.
कसं करायचं
नाही.
जाऊन शेजारी निवांत बसते, कुठं चक्क्या खात, कुठं मैसूर पाक खात,
आता, काय करायचं?
काय करायचं, हे बेकार,
स्टिंग पितीय.
हा.
हे बेकार झालं, हे हे बेकार झालं.
काय सांगायचं या, लय बेकार कंडिशन झाली आबा, लय म्हणजे.
नाही नाही, असलं नसाय पाहिजे. अहो अजून 2.5 वर्ष कसं तर चालाय पाहिजे ती गाडी.
मला त्या वरच्या वरची वरणी करू कामानं येणं इकडं तिकडं बाहेर जाणं, मला काय जा आज म्हणलं आज आवर्जून तुझ्याकडे यायचं. सकाळी बघ इकडं सकाळी पोरं बिरं सगळी घेऊन येऊन शर्टाकडे गेलो. आता दुपारपर्यंत आबा वर आलं, दळून त्यानं आणलं, तुला सांगतो त्यानं दळून आणून इथं ठेवलं.
हा.
वर आलं का मी शर्ट त्यापाशी लावली. आज म्हणलं तुमची कसली बी गाडी घेऊन यायची, म्हणून ह्यासाठी मी आज आलोय बघ.
नाही नाही, हे बेकार आहे. नाही नाही, बेकार असलं नसाय पाहिजे बघा.
लय टोकर दुखायला लागलंय माझं. असलं नसाय नव इतकं जे आबा.
आता आणायला लागलाय, मग ह्या आणायला लाद दिली म्हणजे पुन्हा कुठलं पुन्हा काय नाही म्हणा.
मग काय
नाही सांगते त्या ताईला बाया, शालानं सांगितलंय तुला.
नाही सांगायला लागतंय तिला. आणि तिच्या आई बापाला बोलवलं तर आज येतो न उद्या येतो करते, कामच करते ती.
आय तसले असणार, आय तसलीच असणार आहे हो.
काय करायचंय तुम्हाला सांगतो, लय अवघड आहे या.
नग नग, का कराय नाही येऊ दे, आई आली तर आम्ही तू सांगाय तिला काय.
आय तसले असणार आहे म्हणताना मध्ये तसे येडे. आईला बी सांगाय पाहिजे समजून, चाललंय कसं, पहिलं होतं कसं. हा हा.
लय बेकार झालंय, काय सांगायचं आहे का, घराचा इस्कूट व्हायला लागलाय सगळा.
नाही नाही, हे तसं. अहो आमच्याच वीस मेंढर जाताना तसा जावा म्हणलं, तुम्ही कुठं जायचं तिकडं जावा, राहू द्या माझी सगळी जनावर सगळी.
हा मग काय लय अवघड झालंय.
कुठं जाते ती? जाते कुठं?
कंडिशन नुसती बिघडून गेली, वातावरण ढावाळलं ह्या महिन्यात.
नाही नाही, बेकार लागा बाबा.
कशाच ते बिचारणे नसते.
बेचारीनं हो सकरात यायच्या आधीच मला जोडवी, मला पंजान आणि मला कुठं घेतलं की अगं ते कालवा करून करून, ऐकून घे की, कालवा करून करून आणि सर अजून 10-12 दिवस आहे तो हिनं कालवा लावला माझ्या माग.
घेतलंय की मग. पंजा नाही घेतलंय की पंजान घेतलंय, जुडवी घेतली, बांगड्या घातल्या.
सगळे घेतलं तुला सांगतो, नाकातलं घेतलं, बांगड्या घातल्या आणि पुन्हा तुला सांगतो ते बायकोला पैसे नव्हतं म्हणून मी पंजान घेतलं नाही, उपायला हाय उधार ठेवलं.
होय.
पुन्हा बायको रसली म्हणून बायकोला जाऊन आणलं पुन्हा अजून दुसऱ्या दिवशी.
कसं करायचं?
आणि तिला पंजान घेतलं म्हणून शिवाला म्हणते आता सोनं 2 तोळ्या झाला, कुठनं सोनं घे, सुखात राहिले का सांग?
हा.
काय
कसं करायचं?
2 तोळ्यात पैसे किती, 1.5 लाख रुपये झालं.
लागा मला ए असलं कर, असलं करू नका बघा.
ते ताईला याड लागलं का काय झालं?
याड लागायची वेळ आली आता तिला, 2
हा.
याड देवानं दिलं म्हणून याड लागलं का तुम्हाला?
तोळ सोनं घ्या म्हणती. नव नव 2 तोळ सोनं थोडं झालं का?
याड लागलं. अहो 2 तोळे म्हणजे काय थोडं आहे बी.
मग लाख मजुरी सहित लाख रुपये जात येत का तुला माहित आहे की आता
लाखात नंबर जाते. जाते.
काय करायचं हे असलं नाही पाहिजे.
लय महागाई वाढली आणि त्यात बिचारी किती करा घालती.
नाही नाही, धिंगाणा नसाय पाहिजे हो.
काय सांगायचं आहे, लय आण सुद्धा गोड लागना.
धिंगा
तो म्हणतो काल दुपारी जेवायला लागलो तर तारे भांडणं करा, जिथं जाईल तिथं भांडणं करा इथे.
कसं करावं?
काय करायचं, भांडणं करायला आल्यावर
खाताना सुद्धा खाऊ दिलं तिथं,
काय करावं?
तिथं खात बसलाय का तिथं खात बसलाय का, लागते मग ताटाताटी बोलायला लागले ना आता माणसाला सण होते का सांग बरं.
नाही.
पर म्या उलट घराव कर्ज होतं ते कर्ज फेडलं काकू म्या कष्ट करून.
तिला म्हणावं लय आडवी तिडवी बोलू नकोस ताई आहे ती.
का अक सांगू काकू, ती दिसलं का टकूर हलते, तू ये एखाद दिवशी,
बर बर.
येईल
तू एखाद दिवशी ये.
बर बर येतो.
येईल हो.
नाही न्यायला येतो तुला मी,
बर बर.
न्यायला येतो, पण ते सांगायला लागते काय पण करून.
अहो सांगा ना, ऐकाय पाहिजे हो, ऐकाय पाहिजे त्यांना. हेच मागलं दिवस किती.
आयक ती गरीब आहे, हलवा का करती तवा?
आता आता ऐकून घे की आता तिथं निवारायची गरज आहे का नाही? वर गेलोय म्हणल्यावर तिथं मी खोली
नाही नाही हाय.
निवारण.
काढा ए डासळून दिल म्हणतीय,
हा
आता
पत्र चिपतील म्हणतीय दगडानं.
आता
शी भाषा झाली का सांग?
काय करा?
काय असले करते मग?
कशाला तसं ताईला याड लागलं का ताईला मग?
ये मग काय म्हणाव?
नको तसं करायला.
मान तसलं काय म्हणाव?
चिपटील म्हणते, चिपटील दगड
हा.
काय ते
हाणी म्हणतीय.
काय लागा लांब मोहर गेलीस तू म्हणा, सरपंचाच्या मोहर गेलीस तू, तू लांब गेलीस म्हणा.
मग काय नवऱ्याला म्हणते तू तुम्ही भावासारखं झाला का?
नको ताईला सांगतो. नग नग ताईला सांगतो आम्ही येऊन.
नाही सांगावं लागतंय काय पण करून.
अगं सांगायचं, सांगून त्यानं हे करायला पाहिजे त्याला.
सांगतो आम्ही येऊन ताईला.
काय येड्यावाने.
मग काय जाऊ का मी भाव शहराकडे हाय जातो, तुला सांगतो त्यासाठी आलो तू जाता जाता.
बर बर बर.
जा जा बाई, जा
बर बर.
हो ती लेकरं ही अजून आता पुन्हा इकडं आली, तिला वर न्यायची आता तुला सांगतो
जा. तुला काय चांगलं आहे.
बर बर.
संध्याकाळी तिकडं पीठ पीठ आणलं ही आपलं ही आता पीठ न्यायचं, ही लय कुठाना वाढलाय माग.
मध्ये चारदस हाय बरं आहे म्हणला चांगला आहे.
तिला वर्गाने तसले आहे त्या का ताईला?
मग काय हा
हा बसून खाय, हा बसून
वर्गाने आहे त्या का ताईला?
मग काय लय येरझारे झालंय.
खायला पाहिजे.
बर बर बर.
जाऊ का
जा.
आता वरच चाललाय का?
वरच जातो तर काय करायचं.